हॅलो, हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. पण आज प्रेमाबद्दल नाही, आज जरा ट्रॅव्हलिंगच्या गप्पा होणार आहेत, कारण मी आज जातीये, म्हणजे आत्ता मी निघतीये मल्हारगडला, सासवड जवळ आहे. सो तिकडे मी जाणार आहे माझ्या गाडीवर, म्हणजे बाईकवर जाणार आहे. आणि तिथे मी काय काय पाहिलं, कशा पद्धतीने मजा आली, त्या गडाचा इतिहास काय आहे, सगळं काही तुम्हाला कळणार आहे. सो सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. चलो. आधी आठवलं की हे ट्रेकिंगचे शूज मी घेतलेले की कधी एकेकाळी मी ट्रेकला गेल्यानंतर घालेन. सो आज योग आला याचा जुळून.
सो हे असं स्वतःला पॅक करून फायनली मी तर निघाली आणि मी खूप एक्सायटेड आहे. सो चलो,
ऑल the best जो.
अनेक सिग्नल्सला पार करून मी पुढे जात होते आणि खरं सांगायचं झालं तर मला सिग्नल्स लागले ना की आनंद होतो, कारण तेवढाच थोडासा वेळ आराम ना, 40-50 सेकंद आराम मिळतो. सो मल्हारगड जो आहे तो सासवड साईडला आहे आणि आपल्याला सासवडला जाताना 2 घाट लागतात. जर तुम्ही हडपसर मार्गे जाणार असाल तर दिवे घाट लागतो आणि जर का कात्रज मार्गे जाणार असाल तर बोपदेव घाट लागतो. सो मी मार्ग निवडला होता हडपसरचा आणि त्यामुळे हा जो तुम्ही परिसर बघताय तो आहे दिवे घाटाचा. खूप सुंदर आणि आत्ताही पाऊस पडतोय त्यामुळे खूप छान वाटत होतं तिथे. सगळीकडे सुंदर अशी हिरवळ, सोबतच अनेक वेगवेगळ्या प्रकारची फुलं सुद्धा पाहायला मिळतात. पिवळ्या रंगाची फुलं जरा जास्त होती आणि त्यामुळे रस्ता आणखी सुंदर वाटत होता. रस्त्याच्या बऱ्याच ठिकाणी खोदकाम सुद्धा सुरू होतं, पण काही अडथळा नाही आला गाडी चालवताना. रस्त्याने जाताना विठ्ठलाची ही भव्य मूर्ती पाहून रामकृष्ण हरी असं म्हणावंसं वाटलं. रामकृष्ण हरी. सो सकाळचे 10 वाजलेत आणि मला भूक लागते लवकर. सो मी एका ठिकाणी आली आहे. हे ठिकाण बघा किती सुंदर आहे, प्रमाणाबाहेर सुंदर आहे आणि तिकडचा आसपासचा परिसर हा खूप छान आहे. मी आली आहे सकाळ सकाळी मिसळ खायला. पुणेरी मिसळ खाऊन आणि कॉफी पिऊन मी निघाले पुन्हा एकदा प्रवासाला. इथे जाताना अनेक प्रकारच्या गोष्टी तुम्हाला खायला मिळतील, सो त्याचं टेन्शनच घेऊ नका की काही खायला मिळेल की नाही. मिसळचे तर बरेच ऑप्शन्स आहेत आणि हा समोरचा रस्ता बघा कसला भारी आहे. मग काय, मला कंट्रोल नाही झालं, मी गाडी लावली आणि इथे बऱ्यापैकी छान छान असं माझं फोटोशूट केलेलं आहे. सो अशा पद्धतीने माझ्या उड्या मारून झाल्या, फोटोशूट करून झालं आणि छान छान ऑक्सिजन घेऊन झालं. खूप शुद्ध हवा होती. पुण्याच्या जवळपास इतकं सुंदर लोकेशन आहे हे मला तरी कळालंय, त्यामुळे मी गेली आहे. मला बरेच दिवस जायचं होतं. तुम्ही सुद्धा प्लॅन करा आणि लगेच इकडे पोहोचा. सो पोहोचता पोहोचता आता 2च किलोमीटर राहिले आहेत, मग मी पोहोचणार. पण हा 2 किलोमीटरचा जो प्रवास आहे तो अतिशय सुंदर आहे, म्हणजे तुम्ही बघू सुद्धा शकताय. रस्ते सुद्धा खूप नीट आहेत, त्यामुळे गाडी चालवताना मजा येऊन जाते. बरीच तळी सुद्धा आहेत इथे, काही नॅचरल आहेत, काही लोकांनी बनवलेली आहेत, पण सगळंच सुंदर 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 आहे. सो हा आहे छोटासा चेकपोस्ट आणि इथे 2 व्हीलरसाठी तुम्हाला 20 रुपयांची पावती फाडावी लागते. 4 व्हीलरचं माहिती नाही, पण अंदाजे 50 रुपयांपर्यंत असेल. आणि आता तुम्ही जो समोर पाहताय ना तोच आहे मल्हारगड, म्हणजेच की सोनोरीचा किल्ला.
चला मग पोहोचलोच आपण. मल्हारगडाच्या वरपर्यंत आपल्या गाड्या जातात, मग टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर, जाताना मात्र ही पायवाट लागते. इथे जरा जपून जा, पण मला अशा पायवाटी खूप आवडतात. मध्ये मातीचा रस्ता आणि दोन्ही बाजूने ही हिरवीगार झुडपं. मल्हारगडावर गेल्या गेल्या ही पिवळी फुलं आपलं मनापासून स्वागत करतात. मी गाडी चालवू की समोर इतकं सौंदर्य आहे ते पाहू, अशी मी कन्फ्यूज होत होते, पण फायनली गडावर आपण पोहोचलेलो आहोत. सो इथे वरती आल्यानंतर तुम्हाला गाडी पार्क करायची आणि तिथेच एक आजोबा बसलेले असतात, जिथे मी माझं मागे हेल्मेट ठेवलंय आणि सगळ्या शेतातल्या गोष्टी त्यांनी आणल्यात. हॅलो आजोबा, कसे आहात तुम्ही?
हॅलो. छान मध्ये.
अरे वा. आणि तुम्ही किती वर्ष झाले तुम्ही इथे आहात?
मी आता लॉकडाऊन पासून आहे.
लॉकडाऊन पासून आहात. मग कुठे राहता तुम्ही?
खाली काळेवाडी, 1 किलोमीटर खाली.
अच्छा, कसं वाटतंय तुम्हाला इथे?
एकदम छान मध्ये.
अरे वा. <laughs> आणि मग तुम्ही दिवसभर असता इथे?
दिवसभर, शनिवार रविवार.
किती छान. तुम्हाला छान वाटतं इथे आसपास?
हो, एकदम छान.
आणि मग घरी कोण कोण असतं? एकटेच असता?
नाही, घरी भरपूर माणसं आहेत.
अरे वा, तरी तुम्ही इथे येता.
हो.
<laughs> एकटेच येता की अजून कोणी येतं?
हो, वय माझं 83 वर्षाचं.
अरे बापरे, मग हे सगळं कसं उचलून आणता इतक्यावर?
टेम्पोने आणतात.
टेम्पोने आणता. अरे वा, छान छान वाटलं तुमच्याशी बोलून.
टेम्पो.
बाय. <laughs> आजोबांशी गप्पा मारल्यानंतर पहिल्यांदा तर मी मल्हारगडाचा इतिहास पुन्हा एकदा वाचला आणि सूचना देखील. इथून आता आपण वरती जाणार आहोत. ज्या काही सूचना आहेत त्या मी तुम्हाला इथे वाचून दाखवते. हां, स्वराज्याच्या निष्ठावंत मावळ्यांच्या पदस्पर्शाने व रक्ताने पावन झालेल्या या वास्तूवर सर्व मावळ्यांचे आणि रणरागिणींचे स्वागत. गडावर अश्लील चाळे व व्यसन करण्यास बंदी आहे. असे करणारे आढळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. सेल्फी घेताना काळजी घ्या, तुमचा जीव लाख मोलाचा असेल नसेल पण इथला दगड कोसळू देऊ नका, तो लाख मोलाचा आहे. गडावरील टाक्यातील पाणी हे अमृतासमान, त्यात कचरा टाकून आंघोळ करून विष कालवू नका. सूचना सांगून झाल्या, आता मी तुम्हाला या गडाचा इतिहास सांगते.
आणि खूप छान वाटतंय, ऊन नसल्यामुळे आणखी छान वाटतंय मला, पण घसरण्याची शक्यता आहे सुद्धा. जेवढा माझा जुना एक्सपिरियन्स आहे, मी इतकी वेंधळी आहे त्यामुळे पडू पण शकते, पण तरी छान वाटतंय मला.
सोनोरीचा किल्ला उर्फ मल्हारगड हा महाराष्ट्राच्या सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधलेला गड म्हणून प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे वेल्हे तालुक्यातून सह्याद्रीच्या मूळ रांगेचे दोन फाटे फुटतात. एका डोंगर रांगेवर राजगड आणि तोरणा आहेत. दुसरी डोंगर रांग ही पूर्व पश्चिम पसरलेली आहे. याच रांगेला भुलेश्वर रांग म्हणतात. पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, सिंहगड हे किल्ले याच रांगेमध्ये आहेत. पुण्याहून सासवडला जाताना लागणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी मल्हारगडाची निर्मिती केली गेली.
आपण पार्किंगच्या दिशेने आलो, त्यामुळे पहिला दरवाजा आपल्याला चोर दरवाजा दिसतो. चला मग या दरवाजातून मल्हारगडाकडे जाऊयात. या किल्ल्याची निर्मिती इसवी सन 1757 ते 1760 या काळातील आहे. मराठेशाहीतील हा शेवटचा किल्ला. यानंतर महाराष्ट्रात किल्ले बांधले गेले नाहीत. किल्ल्यास दुहेरी तट असून प्रत्येक तटास हत्ती जातील असे दरवाजे आहेत. पायथ्याला असणाऱ्या सोनोरी गावामुळे या गडाला सोनोरी म्हणून ओळखले जाते. पुण्यापासून मल्हारगड सुमारे 35 किलोमीटर दूर आहे. मल्हारगड हा साधारण त्रिकोणी आकाराचा आहे. मल्हारगड आकाराने लहान आहे. समुद्रसपाटीपासून हा किल्ला 3166 फूट उंचीवर आहे. मल्हारगडाचे क्षेत्र साधारण 5.5 ते 5 एकराच्या आसपास आहे. या किल्ल्याची बांधणी पेशव्यांचे सरदार श्री माधवराव कृष्णाजी पानसे आणि भीमराव यशवंतराव यांनी केली. पानसे हे पेशव्यांच्या तोफखान्याचे प्रमुख होते. सन 1771-72 मध्ये थोरले माधवराव पेशवे किल्ल्यावर येऊन गेल्याचे उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आढळतात. किल्ल्याखालच्या सोनोरी गावात पानसे यांचा एक चिरेबंद वाडा आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आद्य क्रांतिकारक किंवा सशस्त्र क्रांतीचे जनक मानले जाणारे वासुदेव बळवंत फडके आणि उमाजी नाईक यांनी आपल्या सहकाऱ्यांसह या गडाचा आश्रय घेतला होता. चोर दरवाजातून बालेकिल्ल्याच्या तटबंदीच्या बाजूने मुख्य प्रवेशद्वाराच्या दिशेने चालत गेल्यावर बालेकिल्ल्याचे प्रवेशद्वार लागते. बालेकिल्ल्याच्या तटचौकोनी असून काही ठिकाणी त्याची पतझड झालेली आहे. बालेकिल्ल्याच्या दोन्ही मंदिरांची शिखरे आपल्याला किल्ल्याच्या पायथ्यापासून खुणावत असतात. किल्ल्याच्या दक्षिणेला पाण्याचे टोक तटाला लागूनच असून पावसाळ्यात व हिवाळ्यात पाण्याने भरलेले असते. हे अतिशय स्वच्छ असून काही पायऱ्या उतरूनच तुम्ही इथे जाऊ शकता. निवांत बसण्याची इथली मजाच वेगळी. इथून थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला दोन मंदिरं दिसतील. यातील लहान देऊळ खंडोबाचे आणि दुसरे मोठे देऊळ महादेवाचे आहे. खंडोबा आणि महादेव मंदिरामुळे या गडाला श्री क्षेत्र जेजुरी आणि श्री क्षेत्र कडेपठाराचे स्वरूप आले आहे. फक्त मल्हारगडवरच खंडोबा आणि महादेवाचे एकत्र मंदिर आहे. बालेकिल्ल्याच्या उत्तरेला प्रवेशद्वार आहे. किनाऱ्यावरून कऱ्हा नदी, जेजुरीचा डोंगर, कास पठार वगैरे दिसतात.
किल्ला बांधत असताना एके ठिकाणी कुदळीचा घाव घातल्यावर रक्त वाहू लागले. सरदार भीमराव पानसेंनी खंडोबाला साकडे घातले आणि किल्ल्यावर मंदिर बांधण्याचा संकल्प केला. म्हणून या किल्ल्याला त्यांनी मल्हारगड हे नाव दिल्याची दंतकथा प्रचलित आहे. हे आहे महादेवाचे देऊळ. महादेवाच्या देवळात शंकराची पिंडी असून या मंदिरात राहायचे झाल्यास फार तर 5 ते 6 माणसे दाटीवाटीने राहू शकतात. इंग्रजांच्या विरुद्ध बंडात उमाजी नाईक आणि वासुदेव बळवंत फडके यांनी या गडाचा आश्रय घेतला होता. किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या सोनोरी गावात देहभान हरपणारी श्रीकृष्ण मूर्ती असणारे मुरलीधराचे मंदिर आणि बुरुज तटबंदीचा वाडा या दोन्ही गोष्टी आवर्जून पाहण्यासारख्या आहेत. परंतु आता तिथले अवशेष शिल्लक नाहीत. वाड्यामध्ये जाण्यासाठी परवानगीही नाही. वाड्यामध्ये चोरवाटा, भुयारे, पोलादी, सुळे, लाकडी दरवाजे, कलापूर्ण खिडक्या, वैशिष्ट्यपूर्ण विहीर, अष्टकोणी हत्ती तलाव आणि गणेशाचे व लक्ष्मीनारायणाचे देखील मंदिर आहे. इथून थोडे पुढे चालत गेल्यानंतर एक छान गोष्ट मला दिसली. निसर्ग पहा किती सुंदर आहे. हा जो तुम्ही दरवाजा पाहिलात हा साधा सुद्धा नसून हा आहे महादरवाजा आणि इथून दिसणारा हा संपूर्ण सौंदर्याचा नजारा. लोकांनी आपल्या ऐतिहासिक गोष्टींचं संरक्षण करावं त्यासाठी विविध ठिकाणी अशा पाट्या देखील लावण्यात आलेल्या आहेत. मराठ्यांच्या इतिहासातील शेवटचा बांधला गेलेला हा किल्ला असल्यामुळे प्रत्येक दुर्गप्रेमीने एकदा तरी हा किल्ला आवर्जून पाहायलाच हवा. हा दरवाजा बघा किती सुंदर आहे. हा आहे महादरवाजा. महादरवाजा अतिशय सुंदर आहे. कधी कधी विचार येतो, जर या सगळ्या गोष्टी उद्ध्वस्त झाल्या नसत्या तर किती छान झालं असतं. एकूण एक गोष्ट आपल्याला समजली असती, बरं झालं असतं ना. गडावर असणारी ही पिवळी फुलं आपलं मन आणि लक्षही वेधून घेतात, त्यामुळे गडाची शोभा आणखीच वाढते. पण काही जणांना ही शोभा आवडत नसल्याने काही लोकांनी गडावर कचरा देखील केलेला आहे. ही गोष्ट मला अजिबात आवडली नाही. लोकांनी या गोष्टीसाठी जरा विचार करायला हवा, आपण किती कचरा करतोय किती नाही ते. चहूबाजूंनी तुम्ही जर का हा मल्हारगड पाहिलात तर फक्त आणि फक्त निसर्गाचं सौंदर्य दिसणार आहे. काय कलाकृती घडवली होती. सुंदर सुंदर सुंदर. या गडाच्या सौंदर्याचं जतन आपणच केलं पाहिजे. सोबतच ही पहा एक सुंदर अशी विहीर. सध्या या विहिरीत कमी पाणी आहे, पण विहीर मात्र अतिशय सुंदर आहे. मल्हारगड तुम्ही 45 मिनिटे ते एका तासाच्या आत पाहू शकता. सोबतच इथे एक तळघर देखील आहे.
आयुष्यात सगळं छान सुरू असताना माझ्यासोबत प्रॉब्लेम्स होणार नाही असं कधी होतं का? तोच प्रॉब्लेम झाला. इतकं मी सगळं मनापासून शूट करत होते आणि बॅटरी लो, फोन माझा डेड झालाय. मी इथे असंच कोणाच्या तरी फोनमध्ये शूट करते, नंतर मी माझ्या फोनमध्ये घेणार आहे. सो हे जे तुम्ही बघताय हे आहे तळघर, जिथे खूप अंधार आहे आणि त्यामुळे आतलं काहीच दिसत नाही आणि तिथे सुद्धा पाणी साठलंय.
इतिहासाच्या नोंदीनुसार तळघरात दोन खोल्या आहेत. हे तळघर पाहून पुन्हा प्रवेशद्वारापाशी आल्यावर आपली गडफेरी पूर्ण होते. पराक्रमी सरदार आणि मावळे यांच्या रक्ताने पावन झालेल्या या भूमीचे पावित्र्य राखा.
सो मी खाली आले आणि इथे पेरू खायला आले आणि तेव्हा कळालं, म्हणजे या आजोबांनी माझी चावी जपून ठेवलेली, मी गाडीला तशीच विसरले. तरी म्हटलं माझ्यासोबत गडबड कशी नाही झाली. सो गाडीची चावी गाडीला तशीच, नशीब इथे आजोबा होते, नाहीतर गाडी पण गेली असते आणि मग वांदे झाले असते. पण thank you so much आजोबा की तुम्ही माझ्या गाडीची, माझ्या हेल्मेटची सुद्धा रक्षा केली. सो हे असं असतं. सो अशा पद्धतीने मी किल्ला एन्जॉय केलेला आहे, पूर्ण गड पाहिलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की या, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आणि मी म्हणेल की आता बेस्ट महिना आहे, कारण वातावरण सुद्धा बऱ्यापैकी थंड आहे, खूप सुंदर पिवळी फुलं इथे दिसत आहेत. सो नक्की या आणि सध्या बाय बाय. सो हाय, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की माझा फोन स्विच ऑफ झाला आणि मग काय करायचं पुढे काही समजत नव्हतं. सो वाटेवरून येताना इथे आहे धनलक्ष्मी मिसळ हाऊस. सो तिथे मी थांबले आणि इथल्या ताई ज्या आहेत त्या इतक्या गोड आहेत की त्यांनी मला चार्जिंग करून दिलं आणि भरपूर पाऊस पडून गेला. सो तोपर्यंत मी इथेच थांबले होते. वातावरण बघाल किती छान झालंय. सो त्यांनी मला चार्जिंग करून दिलं आणि त्या आहेत इथे आहेत. सो इथे आहेत त्या ताई. ताई हाय करा सगळ्यांना. Thank you so much. So तुम्हाला सुद्धा काही छान खायचं असेल किंवा कधी मदत लागली किंवा इथे तुम्ही आलात तर नक्कीच धनलक्ष्मी मिसळ हाऊसला तुम्ही मदत करा, म्हणजे इथे या, व्हिजिट करा. आणि चला आता यापुढे, म्हणजे मी मघाशी तुम्हाला बाय जरी म्हणाले तरी ती स्टोरी बाय मल्हारगडाची होती. इथून पुढे सुद्धा मी जाणार आहे. सो पुढे मी कुठे जातीये चला कळेल तुम्हाला.
आता आपण एका खास ठिकाणी जाणार आहोत. आपण जाणार आहोत दर्शनाला. नुकताच पाऊस पडून गेला होता आणि छान ऊन येत होतं, त्यामुळे आणखी सुंदर वातावरण झालं होतं. जास्त सस्पेन्स न ठेवता मी तुम्हाला सांगते की आता आपण निघालोय संगमेश्वराच्या मंदिराकडे, जे मल्हारगडापासून जवळच आहे. सासवड हे पुण्याजवळचे छोटे शहर आहे आणि पुरंदर तालुक्याचे मुख्यालय आहे. पौराणिक कालापासून देवांची व संतांची पुण्यशील तपोभूमी म्हणून प्रसिद्ध असलेली ही सासवड नगरी कहामाई व चांबळी यांच्या पवित्र संगमांच्या उत्तर तीरावर वसलेली आहे. तिथेच आहे संगमेश्वर मंदिर.
सो गाडी इथे लावून मी आली आहे सासवडच्या संगमेश्वर मंदिरामध्ये. चला मग दर्शन करूयात. हा आहे अवतीभोवतीचा परिसर. बाकीच्या गोष्टी दाखवते, बघूयात आत अलाउड आहे की नाही ते आधी. मंदिरात जाण्यासाठी इथे एक लोखंडी पूल देखील बांधण्यात आलेला आहे. सासवड बस स्थानकापासून साधारण 1 किलोमीटर अंतरावर संगमेश्वर हे पांडवकालीन महादेवाचे मंदिर आहे. कन्हा आणि चांबळी या नद्यांच्या संगमावर हे मंदिर असल्याने त्याचे नाव संगमेश्वर आहे. दगडी पायऱ्या चढून गेल्यानंतर समोर स्थापत्य आणि शिल्पकलेचा अद्भुत नजारा दृष्टीस पडतो. संगमेश्वराच्या मुख्य मंदिरासोबतच या आवारामध्ये अनेक छोटी छोटी मंदिरं देखील आहेत. हे आहे खडकेश्वराचं मंदिर. अनेक लहान लहान मंदिरं, समोर असणारी ही नदी आणि ही झाडं पाहून मन अगदी प्रसन्न होतं. आणि सर्वांनी स्वच्छता राखली तर हा परिसर आणखीनच सुंदर दिसेल. आपण सुरुवातीला घेऊयात खडकेश्वराचं दर्शन. इथे असणारं हे तुळशी वृंदावन आपलं लक्षच वेधून घेतं. आता आपण दर्शन घेऊयात ओंकारेश्वरचं, जे खडकेश्वराच्या मंदिराच्या मागेच आहे. संगमेश्वर मंदिराच्या तीरावर असणारा हा भाग अतिशय लक्षवेधी आहे. इथे सुद्धा काही प्राचीन छोटी छोटी देवळं आहेत. हा परिसर इतका सुंदर असल्याने इथे अनेक लोक प्री वेडिंगसाठी सुद्धा येतात. काही चार्जेस भरून इथे तुम्ही प्री वेडिंग करू शकता. आता आपण वळूयात मेन संगमेश्वर मंदिराकडे. आज दिसणारे मंदिर कदाचित 10व्या ते 13व्या शतकादरम्यान हेमाडपंथी शैलीतील स्थापत्यशैलीत बांधले गेले असावे. दगडी पायऱ्या चढताना लक्ष वेधून घेणारे आश्चर्यकारक स्थापत्य, मंदिरातील शिकार ज्यामध्ये शेकडो गुंतागुंतीच्या शिल्पे आहेत आणि भव्य नंदी. प्रवेश मंडपात सुंदर विकृत दगडी खांब आहेत, ज्याच्या दोन्ही बाजूला दोन दीपमाळा आहेत. एक आनंदी रंगविलेला नंदी आणि जमिनीवर कमळ असलेल्या कासवाचे तपशीलवार कोरीव काम आहे.
प्रवेशद्वार मंडप महामंडपाकडे जाताना भिंतींच्या कानोड्यांमध्ये भगवान गणेश, भगवान हनुमान आणि इतरांची पूजा केली जाते. गर्भगृह शांतता, प्रसन्नता आणि शांतीचा झरा आपल्याला देत असतो. शिवलिंगावर एक जुना दिवा आहे आणि त्या मंद प्रकाशात तुम्हाला पार्श्वभूमीत देवी पार्वती आणि भगवान गणेश दिसतात, ज्याच्या बाजूच्या भिंतींवर संत सोपानदेवांचे चित्र रंगवलेले आहे. असे मानले जाते की या प्राचीन संगमेश्वर मंदिराची उत्पत्ती पांडवांपासून झाली आहे. ऐतिहासिक आणि धार्मिक संदर्भांवरून असे दिसून येते की पांडवांनी त्यांच्या वनवासात या ठिकाणी वास्तव्य केले होते. तुळशी वृंदावनाची एक अतिशय मनमोहक रचना देखील आहे, ज्यामध्ये मध्यभागी शिवलिंग आहे आणि खाली एक मजबूत पाया आहे आणि म्हणून जेव्हा पवित्र तुळशीवर पाणी पडते तेव्हा ते लिंगाच्या पिंडी किंवा शक्तिपीठावर पडते. मंदिराच्या मागील भागात देखील अनेक छोटी छोटी मंदिरं आहेत, जिथे शनिदेव, अरण्येश्वर अशी देखील मंदिरं आहेत जी आपलं लक्ष वेधून घेतात. हे आहे अरण्येश्वर मंदिर. शिवलिंगावर असणारे काळे रुद्राक्ष आपलं लक्ष वेधून घेतात. संगमेश्वराचं मंदिर, आजूबाजूचा परिसर आणि नदी खूप सुंदर आहे, पण कमतरता आहे स्वच्छतेची, ती आपण ठेवायला हवी.
I don't know पण माझ्यासोबत काय होतं, दरवेळी मी चावी अशीच विसरते आणि लकीली चावी इथेच आहे, गाडी वाचली माझी.
दर्शन झालंय, आता निघूयात घराकडे.
कंटिन्यू गाडी चालवून मी थकली आहे आणि आता भूक लागली आहे, सो जेवणासाठी मी आली आहे. नुकतंच चेहरा धुतलाय आणि जिथे मी आली आहे ते लोकेशन सुद्धा बघा किती छान आहे. आता चव बघूयात कशी असणार आहे. मी स्टार्टर म्हणून कांदा भजी ऑर्डर केली, लिटरली कांदा भजी, आणि इतका छान वास येतोय ना, असं म्हणजे तोंडाला पाणी सुटलंय.
भाजीत भाजी, शेव भाजी, काळ्या मसाल्याची, वा वा.
सो माझं मन अगदीच तृप्त झालंय सगळं काही छान छान खाऊन. त्यानंतर मी जिरा राईसही खाल्ला विथ शेव भाजी, मजा आली. आता बॅक टू होम, <laughs> घरी जाती आता.
सो गाईज, हा होता आजचा vlog. Thank you so much for watching. Bye bye, love you.